15 तारखेला बिनजोडचं मैदान पडले पिंगळे येथे, ब्रह्मा पैलवान आयोजित आणि पारंपरिक मैदान आहे त्यांचं हे. हे मैदान किती दिवसापासून चालू आहे म्हणला तुम्ही?
ही माझं पारंपरिक मैदान आहे. ज्यावेळेस रणवीर तेजा पळत होता त्यावेळेस फडके आप्पांनी ही मैदान घेण्यास मला प्रवृत्त केलं. की घाटावरती त्यावेळेस बिनजोड हा प्रकार माहितीच नव्हता कोणाला.
बर.
आणि त्यावेळेस संयोजक आयोजक मला ह्या मुंबईवाले पाहुण्यांनी मला हे केलेलं. फडके आप्पांच्या प्रेमाखातीर मी तिथं सगळं आयोजन नियोजन सगळं जिथं तिथं सगळी सोय करण्याची सोय त्यांनी माझ्या जबाबदारी दिली. कुठल्याही प्रकारे मला कधी कोणी स्पॉन्सर दिली नाही. फक्त ही परंपरा चालू ठेवण्यासाठी मी अकस्मात माझा प्रयत्न पहिल्यापासून चालू आहे. रणवीर तेजा हा माझ्या माहितीनं 7-8च्या आसपास पळत होता आणि तेव्हापासून ही माझी परंपरा चालू ठेवली मी.
बर, आप्पातून तुमचं संबंध लय जवळचा?
आप्पांचं माझा संबंध एकदम एकदम जवळच.
हा, ऐका काय पण म्हणा, पण आप्पांनी इकडच्या बैलांना किंवा म्हणजे म्हणजे गोरगरिबांच्या बैलांना जर किंमत आणली असेल तर आप्पांनी आणली.
गोरगरिबांच्या बैलांना किंमत बैलगाडी स्पर्धेला मार्केट आणण्याचं कारण ते आहे ती किंवा कुठलाही छकडा मालकाला त्यांनी कधी कुठं खालीपणा दिला नाही.
बर.
आणि तो माणूस तो तसं भूतो ना भविष्य तसा व्यक्ती होणं हे अशक्य आहे. आणि त्या माणसांची परंपरा ज्यांनी माझ्यावर जबाबदारी दिली, माझ्या मैदानाला 10 गाड्या येऊन द्या, 15 गाड्या येऊन द्या, तर मी ती परंपरा चालू ठेवणार फक्त आप्पांच्या शब्दाखातीर. फडके आप्पा
15 ऑगस्ट मैदान किती दिवस किती किती मैदान झाले असतील मला वाटतं तुम्हाला?
माझ्या ह्यानं मी 12-13 मैदान आतापर्यंत केलेत.
होय.
बंदीच्या काळात मध्यंतरी आल्यामुळे माझे मैदान जरा थोडं खंड पडला, परंतु त्या बंदीच्या काळात सकाळ मी चोरून मैदान मी काय फाटीवरती 10 गाड्या 15 गाड्या घेऊन मी करायचोच
पण आप्पांची तुमची दोस्ती लय पहिल्यापासून.
दुसरी पहिल्यापासून.
बरं, आता काय गोष्टी कसं होतंय घाट आणि मुंबई.
घाटन हा मुंबई हा वेगळी नाही, ती सगळी एकच आहे ती.
हम्म.
घाटन मुंबई ही भावभाव आहे ती.
हम्म.
आणि ह्या घरातल्या घरात संबंध आहे ती, घरगुती आपुलकी संबंध आहे ती.
हम्म.
आणि फडक्या पण ती कायमस्वरूपी जपलेलं आहे ती.
हम्म.
परंतु काय गोष्टी कोण ना कोण असतं ना, पद एखादा असतोच ना, मग काय तर ठिणगी टाकायची आणि त्याचा स्फोट बघत बसायचं आणि हसू बघत बसायचं.
हम्म. हम्म.
कुणी किती काय झालं तरी ह्या स्पर्धा बंद होणार नाही, त्या ह्या स्पर्धा कायमस्वरूपी चालू राहणार. आपण पंढरी जगन्नाथ फडके यांच्या स्मरणार्थ ह्या स्पर्धा कायमस्वरूपी चालू राहणार.
म्हणजे आप्पांचं तुमचं संबंध आणि घाट आणि मुंबई म्हणजे आता बघा गेल्या वर्षी थोडं हे झालं, काय विषय झालता?
आणि गेल्या वर्षी केलं एकाने निस्तरायला दुसऱ्याला.
बर.
माझं आणि मुंबईवाल्यांचं कधी कुठला मतभेद नाही, कधी कुठल्या प्रकारे अपशब्द नाही ती.
हम्म. हम्म.
परंतु कसं आहे, गावाभर किडं बी रगडलं जाते ती, त्यातला गेल्या वर्षी प्रकार झाला.
हम्म.
परंतु यंदा माझी विनंती आहे की बाबांनो, कोणी कुठला गैरसमज पसरू नका, कोणी कुठल्या आपल्याला बळी पडू नका.
हम्म.
मुंबई आणि घाट आम्ही एकच आहोत आणि आम्ही एकच राहणार. आणि ही स्पर्धेला मुंबईवाली घाटावली की कधी कधी कुठल्याही प्रकारे त्यांनी अपशब्दात त्यांनी व्हायरल कुठली गोष्ट करू नये.
बर.
जाऊ काय काय लोकांचं म्हणणं आहे की प्रकार घडला होता गेल्या वर्षी तो, म्हणजे तिथं सुरक्षा पाहिजे किंवा सुरक्षा पाहिजे की नाही काहीतरी.
15 ऑगस्टच्या मैदानाचा संयोजक आयोजक स्वतः ब्रह्मा पैलवान मी आहे. गेल्या वर्षी जनतेचा आक्रोश जास्त होता सातारा जिल्ह्यातल्या जनतेचा. माझ्या तोंडातून कुठल्याही प्रकारे अपशब्द गेलेले नाही, ती जाणार नाही, ती जाऊन देणारही नाही. मी संयमी माणूस आहे. आणि दुसरी गोष्ट, जरी कुणी अपशब्द जनतेतून कोण बोलला असेल तर त्याच्याबद्दल ते मुंबईवाल्यांची मी मनापासून देणगिरी व्यक्त करतो.
बर, म्हणजे काय अडचण येणार नाही मैदानावर.
आणि दुसरी गोष्ट महत्वाचं म्हणजे मुंबईवाल्यांना कुठल्याही प्रकारे अपशब्दात वागणूक भेटणार नाही, कुठलाही गैरप्रकार होणार नाही, ह्याची जिम्मेदारी सर्वस्व मी घेतो स्वतः.
म्हणजे
भांडं थोडं आवाज येतो, आवाज ऐकला म्हणून आपण भांडं फेकून देत नाही, ते आपलीच असते, ती परत आपण पुसून धुवून आपण परत लावत असतो.
बरोबर आहे. हा,
तशा प्रकारे बाबा मुंबई आणि घाट ही भावभाव आहे. ती जरी प्रकार जनतेतून झाला असेल तर त्यांच्या वतीनं मी देणगिरी व्यक्त करतो या.
बर, तर सकाळी किती वाजता मैदान चालू होणार आहे?
सकाळी मी 9ला मैदान चालू करणारच.
बर, म्हणजे मुंबईवाल्यांबरोबर काय बोलणं झालं का तुमचं, काय कसं?
मी स्वतः पर्सनल फोन केलेला आहे ती
हा
संदीप माळे शेठला मी स्वतः फोन लावलेला आहे.
हा
ती त्यांना आग्रहाचं निमंत्रण दिलेलं आहे की भाई मैदानाला, आपलं मैदान आहे, आपल्या मैदानाला तुम्हाला यावं लागतं, उपस्थित राहावं लागते, तुमचा बैल यावं लागतोय.
हा हम्म हम्म
माझं वरिष्ठांशी बोलणं झालं, असं आपलं rahulbhaipatil किंवा तुमचे बकासूरचे मालक
हम्म सचिन शेठ,
सचिन शेठ घरत किंवा तुमचे सोनू शेठ यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे.
हम्म हम्म
हे अतिशय समंजस लोक आहेत, ती समंजस शेठ आहेत ही. त्या लोकांनी राहुलभाई असतेली, सचिन घरत असतेली किंवा सोनू शेठ असतेली, त्यांनी अक्षरशः सांगितलं, ते आमचं बोलण्यात असं आलं की आपण एकच आहोत, आपल्यात कुठलाही मतभेद राहू नये, ह्याच्याकरता आपण सगळ्यांनी एकत्र बसलं पाहिजे आणि बसून काय असेल ते आपण गोहाम्याने एकत्र हा कार्यक्रम सेलिब्रेशन केला पाहिजे.
हम्म तर
माझा एक सोडून संदीप माळी शेठ संघ 4 फोन झालेला आहे माझे, आणि त्यांनी सगळ्यात त्यांनीच मला चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स दिलेला आहे.
म्हणजे का हम्म
ठीक आहे, माझं काय हे नाही, माझे जुने मित्र आहे ती, त्यामुळे आमच्यात काय तसं कुठल्या प्रकारे मुंबई आणि घाट ह्याच्यात आमच्यात काय मतभेद राहिलेला नाही.
हम्म
आणि जो मुंबई घाटावरची जी मतभेद आपोआप पसरवतात त्यांना एक विनंती आहे की अशा खोट्या अफवा पसरू नाही त्या, आणि आम्ही एकच आहोत, एकच राहणार आणि एकच असणार. आणि येईल त्या 15 ऑगस्टला बहुसंख्येनं मुंबई, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, रायगड असो कुठला आणि छकडा मालक असतील सगळ्या बहुसंख्येने उपस्थित राहावं आणि 15 ऑगस्ट या मैदानाची शोभा वाढवावी हीच माझी विनंती.
तर बघा पैलवान बोलले सुरक्षेची जबाबदारी सगळे पैलवानांनी घेतली का?
दादा, 15 ऑगस्ट आपली एक जुनी पारंपरिक तारीख आहे, परंतु ह्याच्या अगोदरची सगळी मैदान माझ्या मते बारडी फाटीवर झाली आहेत. पहिल्यापासून तुमची फाटी फिक्स आहे, यंदा पिंगळी फाटीवरच का?
हां,
त्याच्या मागचं काय रूपरेषा आहे?
ब्रह्मा पैलवान हे नाव पूर्ण महाराष्ट्रात प्रख्यात आहे.
बरोबर.
फ्रेंड सर्कल मोठं असल्यामुळं काय मित्रांच्या प्रेमापोटी, आग्रहा खातीर आणि छकडा मालकांच्या चांगल्या सोयीसाठी ही मैदान पिंगळी या गावात संपन्न करण्याचा माझा प्रयत्न चालू आहे. आणि त्याच्या मागं पुसेगावचे बापू, मारुती चव्हाण, रवी फायके अनेक मान्यवरांनी मला आग्रह केला की पिंगळी फाटीवरती मैदान घेतलं तर सगळ्या महाराष्ट्राच्या छकडा मालकांची मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळं सोयीस्कर होण्याची शक्यता आहे. आणि तो कार्यकर्ता माझा कोण तर सागर बाबा जाधव पिंगळीतला.
बापू, काय आहे रूपरेषा मैदानाची?
रूपरेषा म्हणजे पारंपरिक 15 ऑगस्टची तारीख आहे, त्या तारखेला फक्त ठिकाण बदली, पिंगळी या ठिकाणी मैदान संपन्न होणार आहे. मैदान हे बिनजोडचं आहे, बिनजोडच्या सर्व नियमाप्रमाणे मैदान पार पडेल.
नक्की. बापू, पल्ला किती आहे साधारणतः?
पल्ला 1000 फूट पल्ला आहे, साधारण उराटी आहे. दोन्ही फाट्या 16 फुटाचं अंतर आहे दोन्ही फाट्यांच्या मध्ये, दोन्ही रस्ते एकदम समान आहेत.
नक्की.
बिनजोडसाठी एकदम नॅचरल आपण म्हणतो त्या प्रकारचं स्थळ आहे. म्हणजे येण्या जाणाऱ्या गाड्या, पार्किंग, मुंबईवाल्यांच्या बैलांच्या गाड्या, बघा येणाऱ्यांच्या गाड्या, चारी बाजू रस्ता असल्यामुळे कुठलीही अडचण येणार नाही.
नक्कीच. बॅरिगेड आपलं तर बापू किती फूट असतं?
पूर्ण बॅरिगेट आहे, आपण 850-900 फुटावर बंद करूया, कारण बॅरिगेट असताना 1000 फुटाचं बॅरिगेट आणलेलं आहे.
हा. बर, जेणेकरून एखादी गाडी बाहेर गेली तर
हा, आपण 900 फूट बॅरिगेट ठेवूया असं म्हणजे सगळ्यांचा सल्ला झाला.
कुठल्या बैलाला इजा वगैरे होतं का म्हणून?
मी कामाने.
बरोबर. बरं, आता बापू तुम्ही पहिल्यापासून मैदान बघताय 15 ऑगस्ट. आता जुने बैलगाडी मालक आहेत तुम्ही असता, रवी फडके आहेत, रवी शेठ आपले, रवी कांबळे उकरीडेचे किंवा बाबा खंडे आहेत किंवा दादांचे काय मित्र अमोल पवार अपशिंगचे, हे पहिल्यापासून तुम्ही मैदान बघता दादांचं जसं चालू आहे तसं, म्हणजे बंदीच्या अगोदर बंदीत सुद्धा दादांनी प्रयत्न केला घेण्याचा. त्या मैदानात नाही कधी तुम्हाला असं जाणवलं की दादांच्याकडून कुठल्या बैलगाडी मालकावर अन्याय झाला किंवा असं दादांनी कधी तुमच्या निदर्शनास आलं का, तुम्ही बघताय असं?
नाही, तसा कधी प्रकारच घडला नव्हता. मुंबईत जसं 26 जानेवारीची वाट आपण बघतो तसं आम्ही सर्वच घाटावले महाराष्ट्रातली माणसं 15 ऑगस्टची वाट बघायचो, कारण इतक्या लांब आपण जाऊ शकत नव्हतो बिनजोड. आणि बिनजोड काय आहे, प्रकार काय आहे ते ब्रह्मदादांनी दाखवून दिला इथं. आणि 15 ऑगस्ट वर्षात आम्ही एकच मैदान भरायचं त्यावेळेस, ते 15 ऑगस्टची वाट बघायचो बिनजोडसाठी घाटावर, असं ते मैदान होतं.
म्हणजे बर, नक्कीच. असं दादांचं एकच मैदान असतं. काय सांगाल, काय त्याच्या मागची रूपरेषा आहे?
सर्वप्रथम हे बिनजोडचं मैदान मुंबईवाल्याच्या आग्रहस्तव घाटाव पंढरीशेठ फडके यांनी दादांना बरोबर घेऊन सगळ्यात पहिलं मैदान 15 ऑगस्ट ही तारीख धरून घाटावर सगळ्यात पहिलं मैदान बिनजोडचं दादांना भरवायला लावलं. त्या टायमाला घाटावला 3 फेऱ्याच्या मैदानाचा भरपूर विरोध होता दादांना, पण मुंबईवाल्यांच्या आग्रहस्तव दादा म्हणले की घाटावल्या बैल मालकाला आपल्या न्याय भेटत नाही. मुंबईची बिनजोड ज्या पद्धतीने असते त्या पद्धतीने आपल्या इकडे सुद्धा प्रत्येक फेऱ्याला एका गाडीवाला गुलाल भेटतो, दोघातल्या एकाला 100% गुलाल भेटतो. म्हणून आपल्या त्या सर्वसामान्य गाडीवाला न्याय भेटावा म्हणून घाटावलं सगळ्यात पहिलं बिनजोड मैदान ब्रह्मादादांनी आयोजित केलं आणि तीच परंपरा दादांनी कायमस्वरूपी चालू ठेवले आणि इथून पुढे ही 15 ऑगस्टची परंपरा कायमची चालू ठेवणार आहे. दादांनी असं कधीच केलेलं नाही की बाबा तुझा माझा बघून निकाल दिला नाही. जे मुंबईचा नियम होतं, जे बिनजोडचा नियम आहे घाटावलं, दोन्हीचं मिळून सगळ्यात ताळमेळ दादांनी आतापर्यंत सगळी जेवढी मैदान केली 15 ऑगस्टची, ह्याच्या मागची मैदान बघा आणि इथून पुढची मैदान तुम्ही बघा की एकाही मैदानावरती दादांच्याकडून कुठल्याही बैल मालकावरती अन्याय झालेला नाही आणि इथून पुढे सुद्धा होणार नाही. आता पण आम्ही प्रत्येक वर्षी यांची मैदान खेळतोय एक जुनं जाणतं बैल मालक म्हणून, तर आता आजपर्यंत आम्हाला कधीच कोणती गोष्ट निदर्शन आली नाही की दादांच्याकडून कोणावर अन्याय झालाय असं.
घाटावरती कुणा अन्याय झाला नाही आणि मुंबईवरती कुणा अन्याय झाला नाही, हे आमच्या आतापर्यंत निदर्शन आलेली गोष्ट.
अमोल भाऊ, काय सांगचाल या मैदानाबद्दल?
मैदान हे पारंपरिक आहे. गेली 15 वर्ष झालं दादा मैदान घेतात. फडक्याप्पांच्या पासून फडक्याप्पांच्या आग्रहास्तव मुंबईवाल्यांच्या मर्जेखातर दादा मैदान घेत होते. आजपर्यंत कोणताही अडथळा आलेला नाही. काही अपवाद सोडल्यास काही पाठीमागच्या गोष्टींची दिलगिरी व्यक्त करतो दादांच्या वतीनं. त्या गोष्टी पाठीमागच्या विनाकारण काही लोकांनी इश्यू केलेला आहे, त्या गोष्टींचा विषय न घेता आता हे जे मैदान आयोजन केलेलं आहे या मैदानासाठी सर्व ठाणे, रायगड, पालघर, सातारा, सांगली, कोल्हापूर, औरंगाबाद, जालना जे जे संपूर्ण बैलगाडी शौकीन आहेत या सर्वांनी उदंड प्रतिसाद द्यावा आणि मैदानाची शोभा वाढावी हीच कळकळीची विनंती.
तर पहिलवान अनिकेत भाई आहेत. अनिकेत भाई, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल तुम्ही, दादांचं मैदान बघताय तुम्ही, काय रूपरेषा?
मैदान गेले 10 वर्ष झालं 15 ऑगस्टला हे भरतं आणि 15 ऑगस्ट हे दररोज स्वातंत्र्य दिनानिमित्त हे मैदान भरतं. गोरगरिबाच्या बैलांना 100% न्याय आहे. फाटी वगैरे एकदम आहे, पुढे थांबायला जागा 100% मुबलक आहे, बैल बांधायला जागा चांगली आहे.
कुठल्या प्रकारे अडचण नाही म्हणजे?
कसलीच अडचण नाही इथं.
तुम्ही काय सांगाल आता एक बैलगाडी मालक म्हणून काय सांगाल?
100% आम्ही येणार आहे पळायला बिनजोडला.
आणि बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल?
आव्हान म्हणजे सगळ्यांनी यावे, मैदान हे मोठ्या क्षमतेनं भरावं ही इच्छा आहे आणि सगळे येतील आणि येणार पण आहेत. त्यामुळे
पण दादांनी इकडेच काय घेतलं तुमच्या म्हणजे माण तालुक्यामध्ये?
मैदान इथं पिंगळी घेते त्या पाठीमागचे एकच कारण की आमच्या माण तालुक्यातील लोकांना एवढ्या लांब जाऊन मुंबईला हे खेळू शकत नाही ना, आणि गोरगरिबाच्या बैलाला गुलाल भेटला पाहिजे.
बरोबर.
आणि सगळ्यात त्यात महत्वाचं दादांच्या आम्ही हे माण तालुक्यातले बैलगाडी मालक चालक सगळे आम्ही हे आग्रह असतो आमच्या दादांनी इथं मैदान
पण इथं घेतलेलं आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल मैदान दादांनी इकडे घेण्यामागचं प्रमुख कारण?
ही बिनजोडचं मैदान दादांचं पारंपरिक मैदान आहे 15 ऑगस्टचं. ही 15 वर्षापासून ही परंपरा चालूच आहे.
बरोबर.
आमची मानखटावचे सगळे बैलगाडी चालक मालक संघटने सगळ्यांचीच एक अपेक्षा होती की दादांनी इथं मैदान घ्यावं. ही एक सेंटर आपलं पिंगळी म्हणजे सगळ्या बैलगाडी चालकांना मालकांना मुंबईवाल्यासनी मध्ये सेंटर पडत होता.
बरं.
ही एक प्रथमच बिनजोडचं मैदान एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं होणारं मैदान आहे. हे आम्ही एक विनंती करून दादांनी आग्रह करून इथं पिंगळीमध्ये घेण्यात आवाहन केलं आहे. आणि ह्याची जबाबदारी आम्ही एक दादांचं आम्ही एक चांगलं कट्टर कार्यकर्ता आहे, हे आम्ही प्रामाणिकपणे सगळं पार पाडू.
बरोबर, नक्कीच. म्हणजे मैदान चांगलं पार पाडण्यासाठी तुम्ही पूर्ण सहकार्य करणार आहे.
सहकार्य करणार ही आम्हाला दादांनी जबाबदारी दिलेली आहे, आम्ही ती पार 100% पाडू.
नक्कीच, धन्यवाद.